शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना संपर्क प्रमुख भास्कर अंबेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांनी श्रीमद भागवत कथेला दिली भेट. 2001 पासून मधुबन कॉलनी ही शिवसेनेचा बालेकिल्ला, त्यामुळे प्रभाग क्रमांक 9 शिवसेनेचा झेंडा फडकवणार नागरिकांची चर्चा. शिवसेना संपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष भास्कर दानवेकर यांनी आंबेकर यांनी 3 वेळेस मधुबन कॉलेज नगरसेवक यांचं नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळं त्यांना लहानपणापासून मामा म्हणतात. आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून मामा नावाचा उल्लेख. आज दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील प्रभाग क्रमांक 9 मधुबन कॉलनी इथं गेल्या 6 दिवसांपासून श्रीमद भागवत कथा सुरू होत असून या भागवत कथेला शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, संपर्क प्रमुख भास्कर अंबेकर, शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, पंडितदादा भुतेकर, मेघराज भैया चौधरी यांनी श्रीमद भागवत कथेला भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधुबन कॉलनी ही 2001 पासून शिवसेना झेंडा फडकलेली आहे. शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष भास्कर अंबेकर यांनी 3 वेळेस नगरसेवक म्हणून नेतृत्व केले. पूर्वीपासून शिवसेना संपर्क प्रमुख भास्कर आंबेकर यांनी त्यांच्या काळात प्रभागातून कधी महापालिकेवर मोर्चा निवेदन न देता प्रभागाचा विकास त्यांच्या काळात झालेला आहे. शिवसेना संपर्क प्रमुख दत्ता महाजन, अध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी 3 वेळेस मधुबन कॉलनीचं नगरसेवक म्हणून नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळे त्यांना लहानपणापासून मामा म्हणतात. आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून मामा नावाचा उल्लेख करण्यात आला आहे.
भास्कररावजी आंबेकर, पंडितदादा भुतेकर, श्री भाऊसाहेब घुगे, विष्णू पाचफुले, मेघा आमचे परिवार, PSI Shinde काका, मुळे परिवार आणि आहे भास्कररावच्या गल्लीतील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, आपण सर्वच भागवत कथेचा अत्यंत मनमुराद आनंद घेत आहात. एखादा पिक्चर असतो ना टीव्हीवरचा, सिरियलमध्ये कशी जाहिरात असते एखादी, तशी जाहिरात समजून घ्या तुमच्यासाठी. पिक्चर सुरू होणार आहे नंतर भागवत कथेचा. परंतु भागवत कथा ही निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये आनंद अत्यंत आपण प्रामाणिकपणे सेवन केलं तर आनंद निर्माण करणारी आहे. आणि शेवटी आपले सर्व ग्रंथ हे मानव कल्याणासाठीच निर्माण झालेले आहेत. सर्व ग्रंथाच्या माध्यमातून मानवाचं कल्याण संस्कृती जपणं आणि नीतीच्या मार्गावरती चालणं या पलीकडच्या गोष्टी आपल्याला कुठेही या ठिकाणी दिसत नाही. आपल्याला भगवद्गीता काही वेगळं सांगते, रामायण काही वेगळं सांगतात, जे जे काही धर्मग्रंथ आहेत ते आपल्याला निश्चितपणे वेगवेगळं सांगायचा प्रयत्न करतात. या सर्व जरी वेगवेगळं सांगत असले तरी याचा सार एकच आहे की मानव जातीचं कल्याण, आणि मानव जातीचं कल्याण यातून होऊ शकतं. आम्ही या सर्व बाबीवरती विश्वास ठेवणारे आहोत. आता खरं पाहिलं तर जग फार बदलू लागलं, फार पुढं चाललं. आता खूप मोठा पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास होऊ लागलेला आहे. महाराज, आम्ही सांगतोय की दहाव्याला, वडिलांच्या आईच्या दहाव्याला तुम्ही झाडं लावून तुम्ही हे करा. कधीतरी असं वाटलं होतं की ऑक्सिजन मिळणार नाही म्हणून माणसं मरतील. कधीच हा विचार केला नाही. कधी 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी तर कधी बाटलीमधलं पाणी प्यावं लागल हाही विचार आपण कधी केला नव्हता. आपण नदीचं वाहतं जाणारं पाणी प्यायचो, सराडाचं पाणी प्यायचो, विहिरीचं पाणी प्यायचो. परंतु आता बाटलीशिवाय पाणी लोक पित नाहीत. आता ऑक्सिजन सुद्धा आता कृत्रिम घ्यावा लागतो. त्यामुळं मला असं वाटतं की या सर्व गोष्टी यातून तुम्हाला प्राण्यावरती प्रेम करा हा संदेश मिळतो, वनावरती प्रेम करा हा संदेश मिळतो, मानव जातीवरती प्रेम करा हा संदेश मिळतो, आपसात आपल्या आपसातले दुरावे दूर करा हेही तुम्हाला यातून मिळतं.
हॅलो. काय ते टाकलं ना ग्रुपला, ग्रुपला टाकलं.
मला असं वाटतं की निश्चितपणे या सर्व गोष्टी आपल्यासाठी आहेत आणि अत्यंत मन लावून तुम्ही ऐकताय.
आपला तुम्ही आहे ना का? बरं, लावतो मी तुम्हाला. टाक.
मी तुम्हाला निश्चितपणे या कथेच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो.
टाक. हां.
भास्करराव खरं तर या गल्लीचं वैभव होतं, परंतु इथून सोडून तुम्हाला तिकडे गेले ते आता.
आहे ना, आहे आहे.
परंतु मी पुढचं मी तेच सांगतो ना, परंतु अजूनही त्यांचे मन तुमच्यात गुंतलेलं आहे पूर्णतः. आणि घराघरामध्ये एक पारिवारिक संबंध ज्याला म्हणता येईल ते संबंध माननीय भास्करराव आंबेकरांनी या परिसरामध्ये घराघरात निर्माण केलेला आहे. भास्करराव आंबेकर वेगळा कोणत्याच घरामध्ये असं वाटत नाही की भास्कर आंबेकर वेगळे आहेत, आणि भास्कर आंबेकरलाही वाटत नाही की तुम्ही वेगळे आहेत. त्यामुळे तुम्ही लोकांनी त्यांना मामा पदवी देऊन टाकलेली आहे. मामा, बरोबर की नाही?
मामा हो, सगळ्यांचे मामा.
मामा ही पदवी तुम्ही देऊन टाकलेली आहे. मग मामा आहे तुमच्या बाबा. त्यामुळं निश्चितपणे या सर्व गोष्टी आहेत. त्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं, सर्वांच्या वतीनं तुम्हाला या कथेच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.